सोलापूर महानगरपालिकेचे माजी पक्षनेते सुरेश पाटील यांनी आपल्या प्रभागामध्ये जनतेमध्ये जाऊन संवाद साधला आहे. सुरेश अण्णांनी जनसंवाद साधून जनतेने आपल्या कोणत्या समस्या आहेत हे प्रत्यक्ष त्यांच्यापाशी जाऊन ऐकून घेतले आहेत. या भागामध्ये कमी दाबाने पाणी येते, कधी गढूळ येते, कधी रात्री अपरात्री पाणी येते, तसंच घंटागाडी येत नाही, वाढलेली झाडे, अस्वच्छता, दिवाबत्ती गुल, तुंबलेले ड्रेनेज लाईन, घाण, दुर्गंधीय साम्राज्य, आरोग्याचा प्रश्न याबाबत सुरेश पाटील यांनी जनतेने सांगितलेल्या समस्या थेट अधिकाऱ्यांशी बोलून त्या जागेवरच सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. प्रभाग क्रमांक 3 मधील दाडगे प्लॉट हनुमान मंदिरात सुरेश पाटील यांनी जनतेच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी जनसंवाद मोहीम हाती घेतली होती. यावेळी नागरिकांसह महिलांनी समस्याचा पाढा वाचला.
की लाईटचं उजेड पडत नाही, अंधार आहे, तिकडं पाण्याची सोय नाही, कशाची सोय नाही, काहीच नाही आहे त्या मुळामध्ये, कोणी येत पण नाहीये, कचरा गाडी पण येत नाही, इकडूनच येते आत, इकडे आत येतच नाहीये.
असं भांडणार पाहिजे. बोला.
ಹಿರೇಮಠ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ಕೊಡ್ರಿ, ನೀರಿಂದು ಇದ್ರದ್ದು ಸಹಕಾರ ಮಾಡೇ ಮಾಡ್ತೀರಿ, ನಾವು ವರ್ಷನ ಹೇಳೇ ಹೇಳ್ತೇವ್. ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಇವ ಮಷಿನ್, ಅಂಗವಿಕಲರಿಗೆ ಏನಾರ ಬಾಂಡೆ, ಸೈಕಲ್ ಇದು ಇದು ಮಾಡ್ರಿ. ದಿನ ದಿನ ಝಾಡು ಹೊಡ್ಲಿಕ್ ಬರ್ಲಾ, ಕಚರ ಎತ್ತಂಗಿಲ್ಲ, ಡಾಸ್ ಭಾಳ ಆಗ್ಯಾವ, ದೂರ ಹೊಡ್ಲಿಕ್ ಕಳ್ಸ್ರಿ. ಮತ್ ಏನಾರ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ರೋಜ್ ಕಾಮಗಾರ ಅಂತ ಹೇಳಿ ಕಿಶಿಂದ್ರೆ ಸರ್ಕಾರದಿಂದ ನಿಧಿ ಸಿಗ್ಲಿಕತ್ತದ, ಅದು ಸಹಕಾರ ಮಾಡ್ರಿ. ನೀರಿಂದ ಏನ ಮಾಡೇ ಮಾಡ್ತೀರಿ ನಾವು ಹೇಳ್ತೇವೆ, ನೀರಿಂದ ಅದನ್ನೇ ಸಮಸ್ಯೆ ಹೇಳ್ತಾರ ಖರೆ, ಅದಕ್ ಬಿಟ್ಟು ಬೇರೆ ಬಹಳ ಸಮಸ್ಯೆ ಅದಾವ.
यावेळी युवा नेते बिपिन पाटील, अर्चना कोकाटे, उर्मिला नागमोती, नागरबाई भोसले, ऐश्वर्या तुरेराव, कविता सोंडे, मंदाकिनी पवाडे, प्रभावती अंटद, सुजाता होडगी, राजश्री सिंगदगी, संध्या काळे, नागोबा टोपे, महादेवी पिरजाबा, रेश्मा गवते, श्रीदेवी मनुरेड्डी, दीपाली चव्हाण, सुरेखा जगले, कविता रुईकर, सुनीता मैंदर्गी, रुपाली कुंभार, अनिता स्वामी, ज्ञानेश्वर बच्चल, शशिकांत मनरेड्डी, अप्पू आगरे, राजीव पोद्दार, प्रताप काळे, श्रीशैल कुंभार, रतन नागेश काळे, नागेश खैरमुळे, उमाकांत बच्चल यांच्यासह अनेक जनतेने आपल्या समस्या सुरेश पाटील यांना सांगितल्या. त्यावेळी सुरेश पाटील यांनी त्वरित अधिकाऱ्यांशी फोन लावून या भागामध्ये ज्या समस्या आहेत त्याची विचारणा केली असता अधिकाऱ्यांनी येत्या काही दिवसामध्ये येथील समस्या सोडवल्या जातील असे आश्वासन दिले. या भागामध्ये पाण्याची समस्या आहे, तसंच संख्या असल्याने त्यांना निराधार कार्ड काढून देणे, आधार कार्ड काढून देणे यासह इतर योजना राबवाव्या, तसंच रेशन दुकानदारांनी धान्य कमी देत आहेत अशाही तक्रारी यावेळी देण्यात आल्या आहेत. तरी आपण वैयक्तिक लक्ष घालून ह्या सर्व समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू असे आश्वासन सुरेश पाटील यांनी दिलं. मी तुमचा सेवक आहे, त्यामुळे तुम्ही कोणत्याही समस्या माझ्यापर्यंत थेट येऊन सांगा, मी ते सोडवण्याचा प्रयत्न करू असंही आश्वासन सुरेश पाटील यांनी यावेळी जनतेला दिलं आहे.
मी जर या कामाला जर पाठपुरावा केला नाही, बजरंगबली मला बी जागा दाखवावं. रावणाला जसं दाखवलंय, जर कोणी काम करत नसेल या धागे प्लॉटमध्ये, या प्रभागात, या सोलापूर शहरामध्ये, त्याला देवाने शिक्षा घडवल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपण जनसेवक, आपण काय मालक पिलक नाहीये, आपण जनतेचं सेवक आहे. म्हणजे सेवक म्हणजे नोकरच आहे. त्याप्रमाणे आपण आमच्या माता बंधू भगिनीचं ऐकावं, जेणेकरून या महानगरपालिकेचं कारभार सध्या व्यवस्थित चालू नाही आहे. आपण बघतो घरोघरी झाडू मारायला येत नाहीत झाडूवाले, हे अनेक महिला माता बंधू भगिनीची तक्रार करत असतात. घंटागाडी घरोघरी आला पाहिजे, घरोघरी येत नाही. आपलं व्यवस्थित साफसफाई स्वच्छता करत नाही. ड्रेनेज लाईन भरलं तर ड्रेनेज लाईन बी साफ करू शकत नाहीत. अंतर्गत चेंबर भरले तर घरात पाणी शिरायला लागलंय. अशा हाल हाल बेहाल परिस्थिती या सोलापूर शहराचा असल्यामुळं मला आई जगदंबा माता गणपतीनं सुचवलं की बाबा तू फिरू शकत नसेल तर तुझ्या माता बंधू भगिनीकडे जा. जनसेवक हेच ईश्वर सेवा असल्यानं जनसेवा करण्यासाठी स्वतःहून आपल्या हनुमान मंदिरमध्ये जाऊन आपल्या माता बंधू भगिनींना बोलव. काही ठिकाणी बघतो आपण पाणी येत नाही, 4 दिवसात पाणी पुरवठा आहे, आता 5 दिवस झालेलं होतं. काही ठिकाणी पाणी फार बारीक येत आहे, काही ठिकाणी पाणी 2 तास येत आहे, काही ठिकाणी 3 तास येत आहे, काही ठिकाणी आमच्यासारखं घोंगडी वस्ती भागात असं तुम्हाला सांगितलं म्हणून अण्णा तुमच्याकडे खरंच आमच्याकडे पाणी भरपूर आहे, इकडे काही ठिकाणी पाणी नाही आहे. असं अनेक समस्या आहेत. रस्ते केलेत, पुन्हा खड्डा मारलेत, पण ते झाकलं गेलं नाही. रस्ता आपण केल्यावर मॅन्युअल आपण तिथं रिपेरी केलं नाही. कुठं कुठं बोर आहेत त्या बोर अलीकडं 2 दिवसापूर्वी मला सांगितलं आमच्या राजाभाऊनं की आपल्या टाकीमध्ये घाण आहे, ते गाळ काढत नाहीत. इकडे कुणाचं लक्ष नाही आहे, या सोलापूर शहराकडे लक्ष नाही. परंतु तुम्ही आम्हाला 25 वर्षाला निवडून दिला. 25 वर्षात आपण जे काही तुमचं आशीर्वाद प्रेमानं आम्ही एवढं वर्ष निवडून येऊन आता कुठं इलेक्शन नाही आहे. लोकांना वाटतं इलेक्शन पिलेक्शन आहेत का म्हणून सुरेश अण्णा आलेत का, म्हणून आमच्या माता बंधू भगिनी आलेत का? बिलकुल नाही. तुमचा मुलगा तुमच्या आशीर्वादानं मोठं झालंय. भविष्यात मी चांगलं चाललं पाहिजे, तुमचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी असला पाहिजे. पूर्वी 4चं होतं, आम्ही 4 नगरसेवक होतो. कोण किती वेळा नगरसेवक आलाय त्याचा चर्चा आपण करणं योग्य नाही आहे.
कोण किती काम केलं याचं बी चर्चा करणं योग्य नाहीये. तुम्हाला सर्वांना माहीत आहे कोण किती काम करत आहे, कोण कसं काम केलंय, कुठला नगरसेवक या ठिकाणी निवडून येऊन काय काय केलंय, त्यांचं नाव घ्यायचं बी बरोबर नाहीये. कारण अनेक वेळा मी इथं नव्हतो, 2 वेळा इतर नगरसेवक होते 92 पासून ते आतापर्यंत, तरी काय काम केलं आपल्या सर्वांना माहीत आहे. त्या संदर्भात कुणाला आपण नाव ठेवायचं नाहीये.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.